नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता सकाळचे वाजले आहे 8:30 झाले आमची तयारी आणि मी आणि आद्विक आता स्कूलला निघालो. स्कूलला आद्विकला सोडवेल मी, मग माझ्या स्कूलला जाईन आणि त्याच्यानंतर मग आद्विक 12 वाजता है ना. <laughs> आणि आद्विक बघा, हाय कर, बाय. <laughs> चला मग बोलते मी नंतर, त्याला सोडवते आणि नंतर बोलते घरी आल्यानंतर. तर आता जस्ट स्कूलमधून आले. बापरे, खूप ऊन होतं आज. आज म्हणजे 2-3 दिवसापासून खूपच ऊन पडते. आणि मी ना येता येता मला ना मेडिकलमध्ये पण कोलगेट आणायचं होतं, तर तेव्हा मस्त मी आजही आणलं आहे. Tan remove chocolate and cherry face pack आणलेलं आहे. बरं, मी हा लावून बघणार आहे. खूप ऊन पडतं आहे ना. आणि येता येता आहे ना, आम्ही जिथं राहायचो ना तिथंच सरळ लेडीज एक स्टॉल होता असा, तर तिथं आहे ना क्लिप्स वगैरे घेत होत्या. तर खूप रिजनेबल प्राईजमध्ये मला क्लिप्स मिळाल्या. मी तुम्हाला दाखवते खूप कमी किमतीमध्ये. तर मी पहिल्यांदा फर्स्ट टाईम असं म्हणजे एवढं चीपेस्ट कमी किमतीमध्ये मला मिळालं. तुम्हाला दाखवते, छान वाटलं मला, मी घेतलं आहे, तुम्हाला दाखवते. तर मी ही एक क्लिप घेतली आहे, एक हा ब्ल्यू कलर घेतला आहे आणि ही पण एक छान वाटते मस्त, ही पण एक छान आहे. आणि हे दोन पिना घेतल्या, साडी पिन छान वाटते. आणि हे एवढं आणलं सर्व. चला ते चेंज वगैरे करते आणि घरातली थोडीफार कामं आहे ती करून घेते आणि बोलते तुमच्याशी. फ्रेश वगैरे झाले, खूप गारगार पाण्याने खूप छान वाटलं. आणि कपडे पण सुकले, कपडे काढायचे. आता झाडांना पाणी, बाकीचं तर काय सकाळी मी थोडंसं लवकर पटकन उठून आवरून पण दिलेलं होतं घर. तर आता पटकन झाडांना पाणी घालते, कारण की ऊन जास्त पडायला लागलं ना तर लगेच झाडं सुकतात कुंडीमधले. आणि कुंडीतले झाडं राहिल्यानंतर रेग्युलर पाणी टाकावं लागतं. चला मग आता पाणी पटकन टाकून घेते म्हटलं आणि मग नंतर मग घरातलं कामं थोडंसं बसेल. आणि उपवास असल्यामुळे थोडंसं अशक्तपणा यायला लागला मला, कारण की एवढे दिवस उपवास धरायची खरंच सवय नाही मला. एक दिवसाचा पण उपवास राहिला ना मला तो खूप जड जातो असं, पण आता मी 9 दिवसाची करते. आणि चला आता अजून काय किती 4-5 दिवस राहिले आता. चला पटकन आता झाडांना पाणी घालते आणि बोलते तुमच्याशी.
तर आपली त्वचा उन्हामुळे टॅन होते, तर त्याच्यासाठी आपण नेहमी काळजी घेतली पाहिजे त्वचेची. तर मीही तशीच घेत असते. तर हे मास्क लावते मी बेरीचं आणि चॉकलेटचं. तर हे मास्क पण खूप छान आहे, आपले टॅन चेहऱ्यावरचं हे सर्व दूर होतं. आणि मी नेहमी आठवड्यातून एकदा दोनदा हे करत असते. आणि आपण जेवढी आपल्या स्किनची काळजी घेऊ त्वचेची, तर तेवढं चांगलं असतं. त्याच्यामुळे मग मी हे करत असते आणि माझं हे स्किन केअर रुटीन असं असतं. आणि तुम्ही पण नक्की काय काय करता मला नक्की सांगा.
आणि चेहरा वॉश केला, पाहू शकता किती छान मस्त वाटतंय चेहरा, एकदम छान सॉफ्ट सॉफ्ट आणि खूप भारी फ्रेश वाटते एकदम. तर नक्की तुम्ही पण ट्राय करा. चला मग आता आवरते मी बाकी कामं. अद्विक झोपलाय, एकदम शांतता आहे घरामध्ये, अद्विक झोपलाय तर छान होतं. टॅन रिमूव्हल म्हणजे जे उन्हाने आपल्याला टॅन होतं ना स्किन, तर ते खरंच कमी होतं आहे. आणि खरंच वापरायला पाहिजे आठवड्यातून 2 ते 3 वेळेस तरी तुम्ही हे वापरा, म्हणजे छान असतं. आणि मी chocolate cherry face pack chocolate आणि चेरीचं वापरते. चला मग आता आवरते, दुसरे कामं करते आणि बोलते तुमच्याशी.
आणि अद्विक उठला आत्ताच, अद्विक उठून आला आणि अद्विकचा पाय दुखतोय. काय केलं टीचरने आज? जंप करायला लावलेला, गरबे खेळायला लावलेले, मग त्याने पाय दुखायला लागला. तुझी ट्रिप जाणार आहे अद्विक? जायचंय तुला ट्रिपला? सहल जाणार आहे ट्रिप, जायचंय का? हां, फुल डे पण, पूर्ण दिवस जाणार तू? हां, टीचरसोबत तिकडे दुसऱ्या ठिकाणी ट्रिपला सहल जाणार आहे. सहल, हे बघ, सहल जाणार तर तिथंच तुम्हाला जेवायला सर्व काही राहील. जायचं तुला? नाही ना, मम्मा नाही तिथे, फक्त मुलंच आहे. जातो? जायचं तुला? नाही जायचं? मग कॅन्सल करू का? नको सांगू का टीचरला? नाही जाणार? मग घरी राहशील तू? हां,
19 तारखेला अद्विकची ट्रिप जाते, पण तो बाहेर असं खात पण नाही, त्याला खाऊ पण घालावं लागतं आणि तिथं काही जेवणार पण नाही, उपाशीच राहील. त्याच्यामुळे मग बघेल, मी नाही पाठवणार. अजून तो खूप लहान आहे, त्याच्यामुळे मी न पाठवणार माझ्या बाबूला, है ना. भूक पण लागेल, झोप पण, आणि तो त्याला ना हाताने भरवायला लागतं मला ना, तो असं खात नाही नीट व्यवस्थित. त्याच्यामुळे ट्रिपला वन डे ट्रिप आहे आणि त्याच्यामुळे विचार करत होते काय करावं, पण नको म्हटलं जाऊ दे. आणि तिथं किती पण केलं तरी असं काही मुलं कसं छान जेवण करून घेतात सर्व, पण हा तसा नाही, खात पण नाही हाताने, त्याच्यामुळे मग नाही पाठवणार. हा आधी घरी राहायचं मग. हा ओके. तर मस्त बिस्किट बिस्किट खा हा, चहामध्ये खाशील ना? हां बाबू आणलंय, खायचं खायचं देऊ तुला? आधी मम्मा पितो, पाणी देऊ? पाणी देते तुला. इथं बस, इथं बस, मी तुला आणते. बस इथं. पाणी देते. हां बस. आग बंद करू, डोळे बंद कर, डोळे बंद कर, हात पुढे कर. Thank you मम्माला. किसी दे. यम्मी यम्मी. बिस्किट खाशील का बिस्किट?
मस्त फ्रेश फ्रेश गवती चहा ना, फ्रेश फ्रेश आहे ना आपल्याकडे. हळू खाय. आता काय करतो, कुठं चालला? इथे काय नंतर खायचं तर राजा. टिफिन तसाच, चपातीच काहीच खाल्ली नाही.
इथं मी बाबांचा आणि माझा ब्लॅक टी केला आहे मस्त. तर चला म्हटलं ब्लॅक टी करू आणि डोकं पण जड पडतं ना, तर बरं वाटतं. शाळेतून आल्यानंतर ना एवढी बडबड बडबड मुलं करतात ना, आजकालची मुलं ना एवढी पुढे म्हणजे एवढी बडबड असते त्यांची. तर आता मी निवांत थोडा चहा घेते आणि बसते.
ऐ ग, पितो का तू गरम गरम चहा? पाणी आ? नाही ना, काय बाय पण 15च्या आत नाही म्हणे. काय जाणार 15 तारीख. ए बजेट नाही म्हणे. हा. तर आता मी स्वयंपाक करायला घेतले. वरण भात भाजी पोळी बनवते. वरणाला वरण ठेवलंय मी कुकरमध्ये आणि आता कणिक मळून घेते. 4-5च पोळ्या करायच्या मला.
दिशू आली, तिला खायला करून गेला. तिला येऊन लगेच भूक लागते, मग रोज काही ना काही तिला लागतंच. आणि नंतर मग जेवण, मग एखादी चपाती किंवा राईस खाते फक्त मग थोडंफार.
इथे चाललंय मुलांचं खेळणं, बडबड बडबड. संध्याकाळच्या वेळेस सोसायटीचे मुलं मग खेळत बसता बाहेर थोडंसं. नुसतं खेळण्या काढ, हे काढ, आद्विकचा तेवढा पसारा असतो ना की नको नकोसं होऊन जातं कधी कधी. इतका पसारा उचलायचं, ठेवायचं सर्व गोष्टी जिथल्या तिथे. आणि बापरे. आणि आता त्यांचा पटकन स्वयंपाक, वरण आणि मस्त दाल तडकाच बनवणार आहे आणि थोड्याशा चपात्या बनवणार आहे. राईस पण कुकरलाच मी लवकर लावून देणार, म्हणजे लवकर होऊन जाईल. आणि माझ्यासाठी बनवणार भगरची खिचडी बनवून घेणार. तर असं असतं माझं रुटीन दिवसभर. असं शाळेतून आल्यानंतर ही कामं असते माझी आणि काही ना काही करतेच मी असं करायचं. आणि लवकरच मला तुळशीबागेत जायचं आहे, जरा मला थोडं सामान आणायचं आहे. तर बघू, ह्या आठवड्यात चाललं आहे माझं जायचं, तर नक्की जाईल तर तुम्हाला पण दाखवेल मला काय घ्यायला जायचं आहे.
कुठे घेऊन जायचं?
तर पटकन आता चपात्या टाकते आणि आद्विकला पण मग नंतर लवकर थोडा 7, 7:30, 8ला त्याला भूक पण लागून जाते, मग त्याला भरवावं लागतं.
वरती कोण म्हणलं?
चला पटापट पोळ्या करते आणि बसते थोडंसं. ना आता उपवास चालू असल्यामुळे थोडंसं अशक्तपणा येतो, असं शांत बसून राहावं असं वाटतं. कारण की माझं उपवास तर आहेच, पर आपलं जॉबचं म्हटलं, शाळा, मुलांविषयी ओरडणं, बोलणं, घरामध्ये आवरणं, ह्या गोष्टी येतात. मग थोडा अशक्तपणा येईल, कारण की मग दुसरं कोण नसल्यामुळे मग ही सर्व कामं माझ्यावरच पडतात. आणि मुलं लहान असली ना तर खूप आपलं आवरावं लागतं, घरातले कामं इतके पडतात ना, कारण की मुलांना सारखं त्रास देत राहतं, हे कर ते कर, खायला पण हे बनव ते बनव, त्यांचं चालूच असतं. तर ह्या गोष्टी असतात. तर इथे मला तर कधी कधी स्वयंपाकाचा एवढा कंटाळा येऊन जातो ना, आणि इतके नाटकं असतात ना मुलांचे, बापरे काय सांगावं.
बरोबर आहे ना? ठीक आहे. हे दुसरं एक बनवलं आणि हे नंतर हे असं.
तर बनवलं मी मस्त दाल तडका बनवला आहे, राईस आहे, चपात्या आणि मला भगरची खिचडी बनवलेली आहे. चला आता जेवण करतो आणि नंतर बोलते तुमच्याशी. तर चला मंडळी, हा व्हिडिओ इथंच एंड करतो. तर सर्व आमचं जेवण आवरली, भांडे वगैरे झाले आणि आता आधीचा थोडा वेळ मी अभ्यास घेणार आहे. चला मग हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.